नमस्कार, मी सौ स्मिता श्याम तोरस्कर, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे रसग्रहण सादर करत आहे. मी सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करते. कवितेचे नाव आहे शब्द आणि कविवर्यांचे नाव आहे यशवंत मनोहर. यशवंत मनोहर समीक्षक होते. विशिष्ट वर्गाचे समाजाचे शोषण होत होते, याचा कवीने निषेध केला आहे. डॉक्टर बाबासाहेबांकडून कवीने प्रेरणा घेतली. दलित साहित्य त्यांनी खूप लिहिलेले आहे. त्यांच्या स्वप्नसंहिता या कविता संग्रहाला कवी केशवसुत पुरस्कार मिळालेला आहे. समाजात जे स्वार्थी लोक आहेत त्यामुळे त्यांच्या मनाचा तसेच जीवनाचा भडका उडतो. अशा प्रश्नांच्या गर्दीत जगण्याचा आधार मिळवण्यासाठी कवी शब्दांचा आधार घेतात. कवी म्हणून त्यांनी जे काही भोगले ते त्यांनी या कवितेत सांगितले आहे. उत्तान गुंफा, काव्य भीमायू, प्रतीक्षायन, स्वप्नसंहिता आदी कविता संग्रह प्रसिद्ध झाले आहेत. रमाई, यशोधर या त्यांच्या कादंबऱ्या सुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत. आता मी कविता वाचते. आकांताने हाका घातल्या माझ्या, तेव्हा तेव्हा शब्दच धावून आले. माझ्या निरुत्तर निखाऱ्यांना माऊलीने घ्यावे तसे पोटाशी घेतले. डोळ्यापुढे अंधारून आले तेव्हा शब्दांच्याच उजेडाने हात दिला. एखादी आठवण आग होऊन धावली तेव्हाही शब्दानेच हल्ला झेलला. चिडून चिडून सांडत होते ऊन तेव्हाही शब्दानेच सावली धरली. दिवसाही दाटायचा अंधार तेव्हा शब्दानेच हातात बिजली दिली. जगून देण्याचे काही विसरायचे होते तेव्हाही शब्दांनीच तोल सावरला. मरणाच्या धारेत सापडलो तेव्हा शब्दांनीच माझ्याकडे किनारा सरकवला. काहीही नव्हते हाती वाटे, स्वतःचीच भीती, तेव्हा शब्दांनीच पाठीवर हात ठेवला. कधी वाऱ्याने टाळले, कधी निखाऱ्याने टाळले, तेव्हाही शब्दांनीच उरात आश्रय दिला. मी भिकारी, मी शब्दांना काय देऊ? मी कर्जदार, शब्दांचा कसा उतराई होऊ? मी शब्दात शिरलो आणि स्वतःलाच वाचविले. जहर मी प्यालो आणि शब्दांनी ते पचवले. आता आपण काव्य सौंदर्य पाहूया. काव्य सौंदर्य म्हणजे कवितांच्या ओळीचा अर्थ. आकांताने हाका घातल्या माझ्या, तेव्हा तेव्हा शब्दच धावून आले. म्हणजे कवींना जेव्हा जीवनात समस्या आली तेव्हा त्यांनी आक्रोशाने आवाज दिला, तेव्हा कवींचे दुःख दूर करण्यासाठी शब्दच धावून आले. माझ्या निरुत्तर निखाऱ्यांना माऊलीने घ्यावे तसे पोटाशी घेतले. माऊली जशी दुःख झाल्यावर प्रेमाने पोटाशी धरते, दुःखाला उत्तर शोधण्याचे काम करते, तसेच कवींच्या दुःखाला जे अबोल निखारे आहेत ते त्यांच्यावर झेपावत होते.
त्यांचा त्या कवींना त्रास होत होता, तेव्हा शब्दांनाच त्यांनी आवाज दिला. तेव्हा शब्दांनीच त्यांना माऊलीसारखे पोटाशी धरले, आधार दिला. डोळ्यापुढे अंधारून आले तेव्हा शब्दांच्याच उजेडाने हात दिला. कवींना ज्या समस्या आल्या त्यामुळे त्यांच्या डोळ्यापुढे अंधार आला. त्यांच्या जीवनात त्यांना पूर्ण अंधारच दिसत होता, प्रकाश दिसतच नव्हता. तेव्हा शब्दच त्यांच्या मदतीला धावून आले. शब्दांनीच त्यांना प्रकाश दाखवला. एखादी आठवण आग होऊन धावली तेव्हाही शब्दांनीच हल्ला झेलला. भूतकाळातील दुःखद घटना त्यांच्या डोळ्यासमोरून जात होती, ती त्यांना विसरायची होती. ती आठवण त्यांच्यावर आग होऊन धावत होती. त्या आगीत कवी होरपळत होते, तेव्हा शब्दांनीच हल्ला झेलला. आगीतून बाहेर शब्दांनीच काढले. ती आग कवींच्या अंगावर येत होती, त्या आगीला प्रत्युत्तर देण्यासाठी शब्दांनीच त्यावर प्रतिहल्ला केला आणि दुःखद आठवणींची आग शब्दांनी स्वतःवर झेलली. चिडून चिडून सांडत होते ऊन, तेव्हाही शब्दांनीच सावली धरली. दुःखाचे जे त्रासदायी ऊन आहे ते सांडत होते, म्हणजेच उन्हाचे चटके त्यांना बसत होते. जे दुःखद प्रसंग ताप होऊन कवींच्या आयुष्यात होऊन गेले त्याचे चटके कवींना बसत होते. त्यावेळी शब्दांनीच त्यांच्यावर सावली धरली. सावलीचं छत शब्दांनीच कवींवर धरलं. दिवसाही दाटायचा अंधार तेव्हा शब्दांनीच हातात बिजली दिली. कवींनी या दुःखद प्रसंगाचा ताप इतका होऊ लागला की दिवसाही त्यांच्या डोळ्यापुढे अंधार येऊ लागला, तेव्हा शब्दांनीच हातात बिजली दिली. म्हणजेच प्रकाशाची ज्योत शब्दांनीच त्यांच्या जीवनात आणली. तापदायी प्रसंगातून शब्दांनीच त्यांना बाहेर काढले आणि जगायची उमेद दिली. जगून देण्याचे काही विसरायचे होते तेव्हाही शब्दांनीच तोल सावरला. दुःखद प्रसंग परत परत आपल्याला आठवतात, त्यामुळे आपला वर्तमान काळ, भविष्यकाळ खराब होतो. दुःखद प्रसंग त्यांना जगू देत नव्हते. दुःखी आठवण त्यांना विसरायची होती. पुढचे जीवन सुखमय करायचे होते. त्या दुःखद आठवणीमुळे कवींचा तोल जात होता, तेव्हा शब्दच पुढे आले आणि त्यांना तोल सावरायला मदत केली. मरणाच्या धारेत सापडतो तेव्हा शब्दांनीच माझ्याकडे किनारा सरकवला. दुःखामधील प्रवाहात कवी सापडले होते, त्यासोबत कवी वाहत जात होते. त्यावेळी किनाऱ्याला येण्यासाठी शब्दांनीच त्यांना हात दिला. सुखाचा किनारा शब्दांनीच कवींकडे सरकवला. काहीही नव्हते हाती, वाटे स्वतःचीच भीती, तेव्हाही शब्दांनीच पाठीवर हात ठेवला. जिवंत राहण्यासाठी कवींकडे काहीच नव्हते, कसली आशाही नाही नव्हती. त्यांना स्वतःचीच भीती वाटत होती. जीवनात काही अर्थ राहिला नाही, तेव्हा शब्दांनीच त्यांच्या पाठीवर हात ठेवला. कधी वाऱ्याने टाकले, कधी निवाऱ्याने टाकले, तेव्हाही शब्दांनीच उरात आश्रय दिला. सुखाच्या वाऱ्यांनी कविता नेहमी टाळल्या.
त्यामुळे ते कधी सुखावत नव्हते. त्यांच्याकडे स्वतःचा आश्रय असा काही नव्हता. तेव्हा शब्दांनी स्वतःच्या उरात म्हणजे मनात आश्रय दिला. मी भिकारी, शब्दांना मी काय देऊ? मी कर्जदार, शब्दांची कशी उतराई हो? मी भिकारी आहे, माझ्या जीवनात दुःख आहे, जीवनाच्या सागरात मी वाहतोय, मला स्वतःला आसरा नाही. शब्दांनी मला सगळं काही दिले, मी त्यांचा ऋणी आहे, मी कर्जदार आहे. शब्दांचे ऋण कधीही फेडू शकत नाही. मी शब्दात शिरलो, स्वतःला वाचविले. जहर मी प्यालो आणि शब्दांनी ते पचवले. मी शब्दांच्या मनात शिरलो आणि स्वतःलाच वाचविले. मी स्वतःलाच विचारले, मी कर्जदार आहे, मी भिकारी आहे, मी शब्दांना काय देणार? मी शब्दांच्या मनात शिरलो, स्वतःलाच वाचविले. कवीने जहर प्यायले पण शब्दांनी ते पचवले. आता कवितेचे आशय सौंदर्य आपण पाहूया. कवीला आपल्या आजूबाजूच्या विषमतेची जाळे आढळते. एकीकडे पैशाची श्रीमंती तर दुसऱ्या बाजूला मनाचा कंगालपणा. तोंडाने खूप चांगले बोलायचे पण वेळ येताच संधी घ्यायची. अंधारमय आयुष्य आणि उजेडात येणारे खोटे मुखवटे त्या विरोधाभासाने कवीचे जीवन आग बनले आहे आणि असे हे जीवन जगण्यासाठी कवी शब्दांचा आधार घेतात. नकारात्मक आणि त्यांनी जीवनात जे भोगले ते कवितेतून दिसते. कवी म्हणतात, अतिशय खडतर आयुष्याच्या प्रत्येक वळणावर शब्दांची साथ होती. शब्दांनीच कवीच्या आयुष्याचा डोलारा सांभाळला. कवितेत शब्दांचे महत्त्व, सामर्थ्य आणि आयुष्यात त्यांना आलेले स्थान यावर त्यांनी प्रकाश टाकला आहे. आता कवितेचे भाषा सौंदर्य पाहूया. कवी म्हणतात, निरुत्तर निखारे, शब्दांचा उजेड म्हणजेच जेव्हा बोलणे शक्य नसते तेव्हा शब्द प्रकाश बनून भावना व्यक्त करतात. आठवणींची आग म्हणजे आठवणींना जिवंत करतात. चिडके ऊन म्हणजे शब्द कधीकधी राग आणि दुःख व्यक्त करण्यासाठी वापरतात. शब्दांनी दिलेला किनारा म्हणजे शब्द किनारा दाखवतात की जेथे खूप शांतता असते. शब्दांचे प्रेम म्हणजे प्रेम व्यक्त करण्यासाठी वापरतात. शब्दांनी दिलेला उजेड म्हणजे शब्द आपल्या जीवनात प्रकाश आणतात आणि नवीन विचार निर्माण करतात. आता आपण कवितेचे रसग्रहण पाहूया.
आयुष्याच्या कठीण प्रसंगात कवींना शब्दांची साथ होती. शब्दांनीच कवींच्या आयुष्याचा डोलारा सांभाळला असा आशय देणारी ही कविता शब्दांच्या साथीने सकारात्मक समृद्ध जीवन जगण्याची प्रेरणा देते. विषमतेने अंकित मूल्यावस्थेत जीवांची काहिली करत जगताना शब्दांनी नकाराची सामना करण्याची जिद्द दिली. ही या कवितेची मध्यवर्ती कल्पना आहे. जगण्याला सकारात्मक दिशा देण्याचे सामर्थ्य शब्दांमध्ये म्हणजेच साहित्यात आहे. हा महत्त्वाचा संदेश देणारी ही कविता आहे. कायम बळ देणारे शब्द किती भारी आहेत याची जाणीव स्वानुभवातून कवींनी भावपूर्ण शब्दात साकारली आहे. कवींनी आपल्या मनातला राग व्यक्त करण्यासाठी शब्दांचा आधार घेतला आहे. कवींच्या आयुष्यात शब्दांचे महत्त्व खूप आहे. ते त्यांचे शस्त्र आहे आणि त्यांच्यामुळेच आज त्यांना प्रसिद्धी मिळाली आहे. चार चार ओळींचं यमक प्रमाण पदबंध असलेली ही कविता थेट हृदयाला जाऊन भिडते. प्रासादिक शब्दकला विचारगर्भतेला पूरक ठरली आहे. दृढ जीवनाशय देणारी शब्द ही कविता आहे. आता आपण निष्कर्ष बघूया. शब्द कवितेमुळे आपल्याला शब्दांचे महत्त्व आणि त्याच्या मदतीने आपल्याला सकारात्मक बदल कसे घडून येतात आणि जगण्याचे सामर्थ्य कसे मिळते, आधार मिळतो आणि जीवन सफल होते. आयुष्यात नवी दिशा मिळते, शब्दांचे महत्त्व कळते, शब्दांचे सामर्थ्य कळते आणि आपल्या जीवनात आपण अधिक सुखी होतो. माझी कविता जर आपल्याला आवडली असेल तर आपण लाईक करा, शेअर करा आणि मनस्पर्शी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.